तलाठी भरतीचा फॉर्म कोण भरू शकतं आणि या उमेदवारांना तर अजिबातच तलाठीचा फॉर्म भरता येणार नाही, तर कोणते असे उमेदवार आहेत यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत तलाठी भरतीचा फॉर्म नेमका कोण भरू शकतो आणि त्याच्यासाठी नेमकी पात्रता काय लागते याच्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण जाणून घेणार आहोत. याच्यासाठी जी दोन हजार तेवीस मध्ये जी तलाठी पदभरती झाली होती आणि ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मुलांनी आपल्या ज्या इग्नाइट अकॅडमी या प्लॅटफॉर्मला जे आहे तर ते सगळ्यात चांगला प्रतिसाद दिला होता. तुमचे कोणी मित्रांनी दोन हजार तेवीस मध्ये परीक्षा दिली असेल, कोणी सिलेक्टेड झाले असेल किंवा कोणी परीक्षा दिली असेल तर त्यांना एकदा तुम्ही नक्की विचारा की तलाठीच्या काळात सगळ्यात चांगलं मार्गदर्शन, योग्य, विश्वसनीय आणि दर्जेदार मार्गदर्शन तुम्हाला कोणी केलं आहे तर ते नक्की इग्नाइट अकॅडमी जे आहे हे नाव अवश्य सांगतील. आणि सगळ्यात जास्त तलाठीचे सिलेक्शन पण मागच्या वेळी आपल्याच अकॅडमीने जे आहे तर ते दिलेले होते आणि ते बघूनच आपण पुन्हा आता या दोन हजार पंचवीस मध्ये होऊ घातलेल्या तलाठी भरतीसाठीची पण बॅच जी आहे तर ते आपण लॉन्च केलेले रेकॉर्डेड स्वरूपाचे आहे, कारण की खूप सारे उमेदवारांना अभ्यासाचा स्पीड जो आहे तो त्यांचा खूप फास्ट असतो, त्याच्यासाठीच आपण संपूर्णपणे हे लेक्चर्स अवेलेबल आहेत. जर तुम्ही आज बॅच घेतली तर तुम्हाला सर्वच्या सर्व लेक्चर्स अनलॉक होतील. तसेच तुमच्यासाठी काही टेस्ट सिरीज पण आपण लॉन्च केलेली सेपरेट, ज्या उमेदवारांना टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल ते टेस्ट सिरीजही जॉईन करू शकतात. बॅचला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, तसेच आपला नंबर आहे त्यांना देखील तुम्ही कॉल करून अधिक माहिती विचारू शकता. सगळ्यात आधी बघूया आपण की कोण फॉर्म भरू शकतो. पहिले तर फॉर्म भरण्यासाठी तुमच्याजवळ शैक्षणिक पात्रता असली पाहिजे. काय शैक्षणिक पात्रता असली पाहिजे लक्षात घ्या. इथं म्हटलेलं आहे की उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. तो काय पाहिजे? पदवीधर पाहिजे. मग कुठलाही म्हटलेले तरी पण उमेदवार प्रश्न विचारतात की सर इंजिनिअरिंग वाला भरू शकतो का? तर हो. कोणी मेडिकल वाला असेल तर तो भरू शकतो का? भरू शकतो. लॉ, कृषी हे भरू शकतात का? हो, हे भरू शकतात. बीएससी वाला भरू शकतो, बीए, बीकॉम, हा याच्यात कोणता नाही भरू शकत हे महत्वाचे. डिप्लोमा वाले नाही भरू शकत, डिप्लोमा वाले नाही भरू शकत. पुन्हा ज्यांचा I T I झाला आहे, दहावी प्लस फक्त I T I, तर ते पण नाही भरू शकत. पण जर समजा एखाद्या उमेदवाराचा डिप्लोमा झाला आहे प्लस त्याने डिग्री केलेली आहे तर तो फॉर्म भरू शकतो का? यस, तो फॉर्म भरू शकतो. पण फक्त डिप्लोमा असेल तर त्या उमेदवारांना फॉर्म भरता येणार नाही. दहावी प्लस I T I असेल त्या उमेदवारांनाही फॉर्म भरता येणार नाही, ही तुम्ही काळजी घेतली पाहिजे. पदवीधर असावा, पदवी पूर्ण पाहिजे का? हो, पदवी पूर्ण पाहिजे तरच तुम्हाला फॉर्म भरता येईल. दुसरी मेन कोणाला फॉर्म भरता येईल? ज्याच्याकडे M S C I T प्रमाणपत्र येते. बघा काय म्हटलेलं आहे बघा, शासन निर्णयानुसार संगणक माहिती तंत्रज्ञान प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण करणे गरजेचे आहे. मग याच्यामध्ये M S C I T पण चालेल, ट्रिपल सी पण चालेल, तर ते ट्रिपल सी पण चालेल. जे काही कोर्सेस असतील ना तर ते सगळं चालेल. आता M S C I T ला अल्टरनेटिव्ह काय, तर याच्याविषयी पण लवकरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ जे आहे तर ते येणारच आहे. पण जर समजा एखाद्याकडे नसेल तरी त्याला भरता येईल बरं का, कारण की सामान्य प्रशासन विभाग यांचा एकोणावीस तीन दोन हजार तीन चा जी आर आहे. या जी आर नुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दोन वर्षाच्या आत तुम्हाला प्राप्त करणं आवश्यक असते. म्हणजे आता जरी नसेल, ज्यावेळी तुमची निवड होते त्या दोन वर्षात तुम्हाला ते घ्यावं लागतं. पुन्हा मराठी भाषेचं तुम्हाला ज्ञान पाहिजे. जर तुमच्याकडे मराठी भाषेचं ज्ञान नसेल हे कसं कळणार आहे, जे तुमचं दहावीचे मार्कशीट असतं ना त्याच्यावर मराठी हा विषय पाहिजे. मराठी हा विषय नसेल तर तुम्हाला मराठी भाषेची परीक्षा जी आहे तर ती उत्तीर्ण करावी लागते. बघा, माध्यमिक शालांत परीक्षेत मराठी किंवा हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना मराठी किंवा हिंदी भाषा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. काय राहील? आवश्यक असणार आहे. ही गोष्ट तुम्ही इथं समजून घेतली पाहिजे. आलं लक्षात की कोणता उमेदवार फॉर्म भरू शकतो? ज्याची पदवी कंप्लीट आहे. अंतिम वर्षाचे उमेदवार फॉर्म भरू शकतात का? नाही. जे कोणी लास्ट इयर मध्ये आहेत, जे कोणी रिझल्टसाठी वेटिंग करतायत ते अजिबातच फॉर्म भरू शकत नाही. फॉर्म भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत तुमच्याजवळ तुमची पदवी ही पूर्ण असली पाहिजे तरच तुम्ही फॉर्म भरता येतो. पुढे वयोमर्यादा पण पाहिजे. बघा, जे ओपन कॅटेगरी मधील असतात ना त्यांच्यासाठी किमान म्हणजे कमीत कमी एवढं वय कंप्लीट पाहिजे, ते म्हणजे अठरा. खूप उमेदवार असतात त्यांना वाटतं की मी फॉर्म भरावा, त्यांचं वय बसत नाही, वय बसणार नाही कारण की पदवीधर काय अठराच्या याच्यात काही कंप्लीट होऊ शकत नाही, म्हणून याचा प्रॉब्लेम नाही येणार कोणाला. प्रॉब्लेम कोणाचा येईल की वय, हे जे वय आहे ओपन कॅटेगरी वाल्यांसाठी अडतीस वर्ष आहे. आणि खूप सारे उमेदवार कशाचाच अभ्यास करत नाही, पण तलाठी आली का लगेच ते जागृत होऊन जातात, तो त्यांचा ज्वालामुखी, तो अभ्यासाचा ज्वालामुखी जागृत होऊन जातो. तर त्यांना सांगू इच्छितो की फक्त अडतीस वर्ष आहे. मागे काय झालं होतं दोन हजार तेवीस मध्ये शासनाने कोविड या कारणास्तव तुम्हाला दोन वर्षाची सूट दिली होती, मग त्यावेळी एकोणचाळीस वाल्यांनी चाळीस वाल्यांनी पण फॉर्म भरला होता. आता तसं चालणार नाही, आता इथं अडतीसच वर्षाची अट जी आहे तर तो तुम्हाला इथं मिळणार आहे. जे कोणी कॅटेगरीमध्ये असेल, कॅटेगरी म्हणजे काय, कोणी ओबीसी मध्ये असेल, कोणी एस सी मध्ये असेल, कोणी एस टी मध्ये असेल, कोणी एन टी मध्ये असेल, एस बी सी, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस, नवीन जी कॅटेगरी आलेली आहे एस सी बी सी, तर या सगळ्या कॅटेगरी वाल्यांसाठी वयाची अट ही त्रेचाळीस वर्षापर्यंत असते. त्रेचाळीस वर्षांपर्यंतचा उमेदवार जो आहे तर या तलाठी या परीक्षेसाठी जो आहे तर तो अर्ज इथं करू शकतो. पुढे पदवीधर अंशकालीन नावाचे काही कर्मचारी असतात, तर त्यांच्यासाठी वयाची अट ही डायरेक्ट पंचावन्न असते, म्हणजे जॉईनिंग करायच्या तीन चार वर्षात लगे रिटायरमेंट, म्हणजे काही वर्षातच त्यांची रिटायरमेंट. पुन्हा खेळाडू उमेदवारांसाठी पण त्रेचाळीस असते, दिव्यांगांसाठी जे आहे तर ती पंचेचाळीस वयाची अट असते. तर हे सगळे असतं. आता कोणत्या उमेदवारांना फॉर्म भरता येणार नाही? पहिलं की जे पदवीधर नाही आहेत किंवा पदवीच्या अंतिम वर्षात आहे, अंतिम वर्षात किंवा निकालाची वाट पाहत आहेत, पण आता तुम्ही अंतिम वर्षात असाल तर तुम्ही टेन्शन नका घेऊ, अजून तलाठीची जाहिरातच नाही आलेली. ज्यावेळी तलाठीची जाहिरात येईल त्याच्या अंतिम वर्षाला सांगितलेलं आहे, म्हणजे त्या अंतिम दिनांकापर्यंत. पुन्हा डिप्लोमा वाले नाही भरू शकत, I T I वाले नाही भरू शकत सांगितल्याप्रमाणे, M S C I T प्रमाणपत्र नसणारे भरू नाही शकत, पण दोन वर्षापर्यंत तुम्हाला सूट मिळते म्हणून तुम्ही भरू शकतात. M S C I T नसेल तरी भरू शकतात. मराठी भाषेचं ज्ञान नसेल तर त्या विद्यार्थ्यांना भरता येणार नाही. आणि जे विद्यार्थी वयोमर्यादेत बसत नाही, म्हणजे जिथं अडतीस सांगितलेलं आहे, काहींना त्रेचाळीस सांगितलेले आहे आणि काहींना पंचेचाळीस सांगितलेले आहे, तर अशा सगळ्या उमेदवारांना फॉर्म जो आहे तर तो भरता येत नाही. मराठी भाषेचं ज्ञान नसेल त्यांना फॉर्म भरता येत नाही. पुन्हा त्यांना मराठी भाषेची जी परीक्षा आहे निवडीपासून तर ती पास करावी लागते, तरच ते पुढे तलाठी म्हणून कंटिन्यू करू शकतात. तर या सगळ्या अटी ज्या आहेत तर त्या याच्यासाठी होत्या तलाठी या पदासाठी. तलाठी पदासाठी तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीची एकदम दर्जेदार बॅच जी आहे तर ते तुम्ही जॉईन करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.